दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
National Association for the Blind जिल्हा शाखा सोलापूर संचलित चंद्रभागाबाई यलगुलवार प्रशाला आणि ज्युनियर कॉलेज, चंद्रभागाबाई यलगुलवार प्राथमिक शाळा यांच्या संयुक्त विद्यमानं आंतरराष्ट्रीय योग दिन संपन्न झाला. भारतीय संस्कृतीमध्ये अडीच हजार वर्षापासून योगाविषयीची जागरूकता विशद केली आहे. अखिल विश्वाला योगाकडे वळवण्याचं काम भारतानं केलं. शरीर आणि मन यांच्या शुद्धीसाठी योगाची नितांत आवश्यकता आहे आणि ती तीनशे पासष्ट दिवस केली पाहिजे. या हेतूनं जागतिक स्तरावर योग दिन सुरू करण्यात भारतानं पुढाकार घेतला आणि जगानं तो मान्य केला. या प्रसंगी यलगुलवार प्रशाला आणि ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्या आणि नॅब सोलापूरच्या सहसेक्रेटरी सीमा श्रीगोंदेकर यलगुलवार यांची प्रमुख उपस्थिती होती. तर प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक संतोष माशाळे आणि पर्यवेक्षक डॉक्टर बंडोपंत पाटील हे यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. स्वामी विवेकानंद केंद्राच्या ऐश्वर्या राजमाने, सुप्रियाताई आणि संस्कार भस्मे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी योग प्रशिक्षणाचे धडे यावेळी घेतले.
एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. आता तशाच प्रकारे आपल्याला मान, तीन, चार, पाच. आता दोन्ही हात कमरेवर. एक, कंबर फिरवायची आपल्याला क्लॉकवाईज. एक, दोन.
प्रारंभी प्राध्यापक ज्योतिबा काटे यांनी प्रास्ताविक केलं आणि आंतरराष्ट्रीय योग दिन एकवीस जून रोजी सुरू होण्यामागं असलेला हेतू आपल्या प्रास्ताविकात स्पष्ट केला. मानवी जीवनाच्या उत्थानासाठी आणि प्रगतीसाठी सुदृढ शरीर आणि सुदृढ मनाची आवश्यकता असते. ते योगातून सहज साध्य होतं. या हेतूनं जागतिक स्तरावर सुरू झालेला योग दिन अत्यंत उत्साही वातावरणामध्ये नॅब शिक्षण संकुलात पार पडला. शेवटी कुमारी आरती बेंजरपे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी प्राथमिक शाळा, प्रशाला आणि ज्युनियर कॉलेजमधील सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी बहुसंख्येनं उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.